आज मुंबई शहर असेल किंवा उपनगरांमध्ये गेले अनेक दिवस पाण्याचा प्रश्न ही मोठी समस्या आहे. मग त्याच्यामध्ये विस्कळीत पाणी पुरवठा असेल, दूषित पाणी असेल किंवा त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी अनअनाउन्स्ड अशी पाण्याची कपात सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की जागोजागी रस्ते खोदलेले आहेत. रस्ते अशा पद्धतीने खोदलेत की त्याला दुसरा पर्यायी मार्ग नाही. अशा वेळेस आम्ही प्रशासनाकडे किंवा सरकार दरबारी वेळोवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रशासना या प्रशासनाकडे आम्ही आमचे शिवसैनिक किंवा पदाधिकारी असतील यांना घेऊन वेळोवेळी पाठपुरावा केला, पण आमच्या कुठल्याही पाठपुराव्याला अपेक्षित असं यश मिळालं नाही. या निर्दयी आणि असंवेदनशील सरकार आणि त्याचप्रमाणे प्रशासनाला जागा करण्यासाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आमचे युवा सेना नेते आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तसंच आमचे ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांच्या आदेशाने आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे ह्या प्रशासनाला शिवसेना स्टाईल दणका देऊन त्यांना जागा करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. जर आमच्या कुठल्याही मागण्यांवर तोडगा काढला नाही तर शिवसेना सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी पुन्हा रस्त्यावर उतरेल आणि आमचा संघर्ष हा चालूच ठेवेल.